तुम्हाला जर birth certificate काढायचं असेल आणि ते घरबसल्या कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही कुठेही न जाता घरबसल्या अप्लाय करू शकता आणि तुम्ही birth certificate हे मिळवू शकता. तर त्यासाठी कसा अर्ज करायचा, कुठे करायचा ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बर्थ सर्टिफिकेटला अप्लाय करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात अगोदर तुमचा युजर ID आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे नवीन नोंदणी ही करायची आहे, म्हणून तुम्हाला नोंदणी करणं आहे. त्यानंतरच तुम्ही कोणत्याही फॉर्मसाठी अर्ज हा करू शकता. आता तुम्ही जर एक ID बनवली असेल म्हणजेच नवीन युजर म्हणून रजिस्टर केला असेल तर तुम्ही दुसऱ्याचाही फॉर्म भरू शकता, पण तुम्हाला एक अकाउंट असणं गरजेचं आहे. तर आता इथे आपण नवीन युजर इथे नोंदणी करा यावरती क्लिक हे करत आहोत. आता तुम्हाला अशी विंडो दिसेल, यामध्ये बघा सेवांसाठी या पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपले युजर प्रोफाईल तयार करा असं तुम्हाला दिसेल. आणि खाली दिसेल पर्याय 1 आणि पर्याय 2. पर्याय 1 मध्ये बघा आपल्या मोबाईल नंबरवर OTP द्वारे पडताळणी करून युजर ID आणि पासवर्ड बनवा आणि दुसरा स्वतःची पूर्ण माहिती तसेच फोटो, ओळखीचा पुरावा व पत्त्याचा पुरावा अपलोड करून आणि आपल्या मोबाईल नंबरवर OTP द्वारे पडताळणी करून एकदा स्वतःचे युजर प्रोफाईल बनवा. आता तुम्ही जर पर्याय 1 निवडला तर यामध्ये बघा जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रकारचा अर्ज भरत आहात त्यावेळेस तुम्हाला पत्त्याच्या पुराव्यासाठी, ओळखीच्या पुराव्यासाठी डॉक्युमेंट अपलोड करावे लागेल. पण जर तुम्ही पर्याय 2 निवडला तर तुम्हाला तो अर्ज करताना मिनिमम डॉक्युमेंट मागेल, हे डॉक्युमेंट तुम्हाला मागणार नाही, जे की आपण इथेच ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा जोडून दिला, त्यामुळे फॉर्म भरताना तिथे तुम्हाला तो मागितला जाणार नाही. तर इथे पर्याय 2 निवडल्यानंतर बघा या प्रकारे तुम्हाला इथे पूर्ण डिटेल भरायची आहे आणि इथे तुम्हाला तुमचा फोटो हा अपलोड करायचा आहे व तसेच ओळखीचा पुरावा तुम्हाला यापैकी एक द्यायचा आहे, पत्त्याचा पुरावा यापैकी तुम्हाला एक द्यायचा आहे. तर आपण आता इथे जर पर्याय 1 निवडला तर तुम्हाला फक्त जिल्हा निवडायचा आहे, म्हणजेच तुमचा कोणता जिल्हा आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे व OTP पाठवा यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता इथे आपण जिल्हाही निवडला आहे आणि इथे आपला मोबाईल क्रमांक देखील टाकलेला आहे. आपण इथे आता OTP पाठवावरती क्लिक करत आहोत. आता आपल्याकडे OTP आलेला आहे. इथे आपल्याला वन टाइम पासवर्डमध्ये OTP देखील इथे टाकायचा आहे. हो, OTP टाकल्यानंतर तुम्हाला एक युजर नेम डिसाईड करायचा आहे. तर युजर नेम बघा तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही इथे टाकू शकता, पण ते अवेलेबल असणं गरजेचं आहे. जर ते अवेलेबल नसेल तर ते दाखवेल तुम्हाला, पण जर अवेलेबल असेल तर तुम्हाला असा मेसेज येईल, you can use this user name. आता हे युजर नेम इथे टाकल्यानंतर तुम्हाला खालची डिटेल्स देखील पूर्ण भरायचे आहेत. पासवर्ड आहे, कन्फर्म पासवर्ड आहे आणि तुमचं पूर्ण नाव, इंग्रजीमध्ये, त्यानंतर पूर्ण नाव मराठीमध्ये, जन्मतारीख आणि वय तुम्हाला इथे टाकायचे आहे. तुम्ही इथे इंग्रजीमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये हे ऑटोमॅटिक घेतले जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख टाकायची आहे आणि इथे जन्मतारीख टाकल्यानंतर तुमचं वय हे ऑटोमॅटिक काढलं जाईल. आता तुम्हाला इथे मला मान्य आहे यावरती क्लिक करून तुम्हाला नोंदणी करा यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज दिसेल बघा, धन्यवाद, आपले यशस्वीरित्या आपले सरकार पोर्टलवरती नोंदणी झाली आहे. तुमचं युजर नेम काय आहे ते दिसेल आणि जिल्हा देखील तुम्हाला इथे दिसेल. आता तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचं साइनअप हे कंप्लीट झालेलं आहे. तर साइनअप कंप्लीट झाल्यानंतर म्हणजेच तुम्ही नवीन युजर म्हणून नोंदणी केल्यानंतर आता तुम्हाला कोणत्याही कागदपत्रासाठी अर्ज करता येईल. जसं की आपल्याला आता बर्थ सर्टिफिकेटसाठी अर्ज करायचा आहे, तर आता आपल्याला इथे तेच तुम्ही जे युजर नेम वापरलं ते तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जसं स्क्रीनवरती दिसत असेल कॅप्चा तो तसा फिल करायचा आहे तुम्हाला आणि तुमचा जिल्हा हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन यावरती क्लिक हे करायचं आहे. आता बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा योजनांसाठी तसेच बऱ्याचशा कागदपत्रांसाठी फॉर्म हा इथे भरू शकता. तर प्रत्येक डिपार्टमेंट वाईज तुम्हाला फॉर्म दिसेल. तर आता बर्थ सर्टिफिकेटसाठी तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला ग्रामविकास व पंचायत राज विभाग यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तुम्हाला जर भाषा बदलायची असेल तर तुम्ही इथून इंग्लिश करू शकता, मराठी करू शकता, तुम्हाला पाहिजे ती लँग्वेज इथे ठेवू शकता. आता इथे आपण इंग्लिश केली आहे, तर इथे बघा तुम्हाला इंग्लिशमध्ये जर म्हणलं तर Rural Development and Panchayat Raj Department यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तर आता इथे बघा बर्थ सर्टिफिकेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि बर्थ सर्टिफिकेटवरती क्लिक करून तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक हे करायचं आहे. पुन्हा आता बघा तुम्हाला एका नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल, म्हणजे rdd.mahaonline.gov.in यावरती. आता तुम्हाला इथे पुन्हा एकदा बर्थ सर्टिफिकेट यावरती क्लिक हे करायचं आहे. बर्थ सर्टिफिकेटवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशी विंडो दिसेल. तर यामध्ये तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, जे डिस्ट्रिक्ट असेल ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे, कोणता तालुका आहे. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत ही निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर तुम्हाला इथे बघा ॲप्लिकंट फुल नेम. आता ज्यांनी साइनअप केलं होऊ शकतं ते पॅरेंट्स असतील, आई किंवा वडील असतील, तर तुम्ही इथे ज्यांचं birth certificate काढायचं आहे म्हणजेच लहान मुले असतील त्यांचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजेच ॲप्लिकंट फुल नेम इंग्लिशमध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे बर्थ डेट ही टाकायची आहे व बर्थ डेट टाकल्यानंतर तुम्हाला इथे UID number हा टाकायचा आहे, म्हणजेच आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. असेल तर टाकायचा आहे, नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल. इथे रेड स्टार आहे बघा, तेवढीच डिटेल भरली तरी देखील चालणार आहे. आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला अप्लायवरती क्लिक हे करायचं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर बघा your application is save successfully, your application ID, इथे तुम्हाला पूर्ण ID दिसून जाईल आणि आता आपल्याला पेमेंट हे कंप्लीट करायचं आहे. तर आता इथे तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे, म्हणजेच तुमचं ॲप्लिकेशन हे झालेलं आहे. आता इथे तुम्हाला पेमेंट दाखवेल बघा, टोटल अमाऊंट 59 रुपये. तर 59 रुपये तुम्हाला पेमेंटही करायची आहे, म्हणजे सर्व्हिस चार्जेस 50, SGST आणि CGST 4 रुपये 50 पैसे असं तुम्हाला टोटल मिळून 59 रुपये पेमेंट ही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कन्फर्मवरती क्लिक करून इथे तुम्ही नेट बँकिंग झालं, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड झालं, कोणत्याही ज्याने तुम्हाला पेमेंट ही कंप्लीट करायची आहे ते तुम्ही इथे कंप्लीट करू शकता. इथे बघा प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. मधात आल्यानंतर तुम्ही UPI QR आहे, QR ने देखील पेमेंट करू शकता. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड ज्याने तुम्हाला कंप्लीट करायचं आहे त्याने तुम्ही पेमेंट हे कंप्लीट करून घेऊ शकता. आता पेमेंट कंप्लीट केल्यानंतर इथे बघा तुम्हाला ज्या ज्या तुम्ही डॉक्युमेंटसाठी अर्ज केलेला आहे. आता सगळ्यात सुरुवातीचं बघा इथे birth certificate आहे, ज्याला की आपण आताच अप्लाय केला आहे. तर इथे करंट स्टेटस आपण पेमेंट कंप्लीट केली नाही म्हणून not completed दिसत आहे. तर इथे पेमेंट डेटमध्ये बघा पेमेंट केल्यानंतर तिथे डेट येऊन जाईल. जर आपली काही ॲक्शन पेंडिंग असेल तर इथे दिसेल. त्यानंतर आपण इथे पेमेंटची रिसिप्ट देखील डाउनलोड करू शकतो. मॅक्सिमम डेज किती लागतील सर्टिफिकेट इश्यू होण्यासाठी, तर इथे 5 दिलेले आहेत. आणि इथे त्यानंतर जेव्हा तुम्ही एकदा पेमेंट कंप्लीट करून टाकली की 5 दिवसामध्ये तुम्हाला इथे अपील रिजेक्ट झाली, अप्रूव्ह झाली ते तुम्हाला इथे दिसेल. रिजेक्ट जर झाली नाही तर तुम्ही लास्टचा ऑप्शन आहे बघा इथे डाउनलोड सर्टिफिकेट, जर अप्रूव्ह झाली असेल तर तुम्ही इथे डाउनलोड सर्टिफिकेटमध्ये डाउनलोडवरती क्लिक करून ते सर्टिफिकेट डाउनलोड हे करू शकता. तर या प्रकारे तुम्हाला बर्थ सर्टिफिकेटसाठी अर्ज हा करता येणार आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुपला किंवा इंस्टाग्रामवरती विचारू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.